महाराज दहा दहा लाख रुपये घालून सुद्धा पोरींच्या आयानी पोरी नांदू दिल्या नाहीत. घेऊन आली, मला काही जड नाही म्हणली. जड नाही तुला कळलं ना. तिन्ही सुना आल्या हो. मग आली आमच्याकडं तुळशीवाली. हा, प्रस्थान कवाय म्हणते, प्रस्थान प्रस्थान कवाय. आपण म्हणलं का ज्येष्ठ महिन्यात आहे, लांबलं काय ना बाई. हा? हो जम्बूक करी, अहो ज्यानं बायकोच करेल नाही ना बायको, तो पोरे आहे ना महाराज, कोणाला बोलून देत नाही. बायको करू दे, अशी नीट करून टाकीन बायको आपल्या पुढं नीट करीन, गपची बस. असंच म्हणायचा तो बाप भाऊ, तो तर सासरवाडीला.